अशा प्रकारे मंडळी आमची भाजी झालेली आहे. मैं किचन में नहीं आज देखा.
मी पुसते दे, तू बरोबर नाही पुसले.
ते मी पुसते काही.
नको दे मला. नाही मला तुम्हाला सांगू काय काय मागलं इकडे. पाय बघा, पाय पाय.
इसकी गलती है, मेरे को मत देखो कोई.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून
स्वागत आहे.
स्वागत आहे. आज माझं कार्टून घरी आहे, मोठं कार्टून माझं घरी आहे, छोटं कार्टून गेलंय. तुम्ही बघितलं नसेल लास्ट व्हिडिओ तर बघा. आश आषाढी एकादशी सेलिब्रेशन होणार आहे स्कूलमध्ये.
अशा
सो मस्त नटून गेलेली आहे माझी लेक, माझं छोटं कार्टून आणि हे मोठं कार्टून. तर आज आमचं तर हे मोठं कार्टून. तर आज आम्ही घरात काय काय करतो दुपारचं दुपारचं तुम्हाला दाखवते. हां, इथे ना लेकीने ना मस्त गव्हाच्या चपात्या करायला घेतलेल्या, पीठ मळलाय आणि
गोल चपात्या करते मी, गोल.
आता तिला म्हणली पीठ ठेवून दे, चपात्या आपण संध्याकाळी करू का. तर ह्या माझी माझी मोठी मामी आहे ना, तिने अशा मस्त भाकरी पाठवल्या. ते बघा, लाल भाकरी आहेत.
लाल लाल वाफे
या कशाच्या आहेत? रायत्याच्या भाकरी असतील मे बी, असं मला वाटतंय.
नाचणीचे.
तर तिने या भाकरी पाठवल्या
अशी नाचणी असते ना, अशी
आणि हा चिकन पाठवलाय. आईची मज्जा आहे ना, सगळे नातेवाईक भाकरी भाजी पाठवतात.
घेऊन आली आहे.
मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं, पण ह्या व्हिडिओमध्ये दाखवायला भेटलं. आणि मी जाऊन मच्छी आणली आहे मस्त,
वावीची बोटी,
चिकन पण आणलंय मी. मग आता धुवून फ्रीजमध्ये ठेवलाय,
चिकन लेग पीस.
कारण की चिकन आलाय ना, मग आता फक्त मच्छीच करते. तर ए तू मदत करणार आहे का जाणार आहे आता?
अशी मध्ये मध्ये तुला त्रास द्यायला, मध्ये मध्ये तुला त्रास द्यायला.
चालेल, मी आता मस्त मच्छी करते पटकन. व्हिडिओ कं कंटिन्यू करा.
मी मस्त खायचं काम करेन काही. आज मी घरी आराम आहे मला, ट्रॅफिक नाही आज गाईस.
मला आराम आहे, मला ही असली ना का मला आराम असतो. माझे कपडे धुतले आज, म्हणून मी अशी फ्रेश आहे.
माझे म्हणजे सगळ्यांचे.
हा आराम पण असतो ना, कांड पण करते घरी असल्यावर. रिंग लाईट खराब केली माझी हिने.
ती अशी अशी फुटली अचानक, मला नाही माहित.
बाय भार्गवीचा फोटो काढायला चल खाली, तर तिला कंटाळा आलेला ना, जीवावर लाईट पकडली. ती लाईटची वायर काय फोल्ड झाली, ती स्पार्क झाली, गेली लाईट माझी. सात हजाराची लाईट. आता वायर भेटली तर नशीब.
काय पैसे असे येतील, यूट्यूबची व्हिडिओ व्हायरल करू का, असे येतील पैसे.
पण असू दे, कार्टून बरं आहे. कपडे धुतले, थोडेसे कपडे होते ते धुतले, भांडी लावली.
फोटो घ्या आपल्या थंबनेलला,
हम्म. कसं घ्यायचा?
तिथे क्लिक कर.
कुठे आला?
क्लिक केलंस ना?
आज किती मदत झाली आहे बघा. आज मामी पण आले ना, मामीने थोडी भांडी पण घासायला घेतलेत.
आज चेहरा पण माझा बरा वाटतो.
चाची निघाले तर कोणाचा?
तुझा.
माझ्या मग मला अशी मदत झाली. एकटीवर लोड आला का का हालत होते तुम्हाला माहिती, आणि अशी मदत झाली का जरा बरं वाटतं.
थोडं फ्रेश होतो.
आता मी एकीकडे भात ठेवलाय, एकीकडे मामीला चहा ठेवलाय, मग मच्छी करते. मला ना फोटो व्हिडिओ पोस्ट म्हणजे एडिट करायला वेळ मिळेल. आराम माझं म्हणजे तो आराम असतो का मला एडिट करायला वेळ मिळाल मिळेल असं. झोप तर नसतेच. आता आईला कंप्लीट बरं होईपर्यंत असं झोप नाही येणार अशी काळजी वाटते. आईकडे लक्ष असतं. रात्री दिवसा पाहुणे येतात तर झोप कुठे.
आमच्या मातोश्रींच्या मनात आलेलं आहे की मच्छी मी करावी, म्हणून त्यांनी मला डायरेक्ट बोलवलं आहे की शाहू ये, तुला मी मच्छी शिकवते. आता मच्छी शिकवते बोलल्यावर मी डायरेक्ट बनवते. मी मी एकदम प्रो आहे जेवणाच्या बाबतीत, है ना मम्मी? एकदम प्रो. तर आता आपण रेसिपी शिकूया वावीची बोटी. काय करते?
लसूण चेचून देते.
अरे उलटा कॅमेरा कसा. इथे मम्मी मला लसूण चेचून देते.
खलबत्ता काढायला कंटाळा आलाय.
खलबत्ता काढायला कंटाळा आलाय म्हणून मम्मी मला लस लसूण चेचून देते.
शॉर्टकट कधी कधी असं मारायचं.
मारायचं शॉर्टकट.
लसूण ज्यांनी निवडून दिलं त्यांनी जाम भारी निवडून दिलंय. कोण दोन तीन बाई मध्ये कोणी केलं निवडलं का? का तूच निवडले शाहू?
ए मी बसले, मी नाही निवड.
आता नाही, आधीच आहे फ्रीज मधला.
हा मग ही उषाई आहे. उषाईचे आमच्या इवले इवलूचे हात आहेत, तिला काही जमलं नसेल. इवले इवलूच्या हातांमुळे होतं असं कधी कधी गाईस.
हम्म
चला आता तर आपण बनवूया मच्छी.
हम्म फायनली आज आम्ही मच्छी बनवायला शिकतोय. तर आधी आम्ही तेल गरम करत ठेवलंय कढईमध्ये.
टाकू? बुलबुले आले जरा.
हा, तो कढीपत्ता पण
थांब ना.
ऐसा नहीं करने का, डाल दे सब, डाल दे, डाल दे, डाल दे,
तू मोबाईल बेसिक में डाल दे.
ये मिर्ची भी डाल दे.
ऐसा चढ़ रहे हो मैं दिखा रही.
अभी वो वाटन डाल दे, ये हमने पहले ही बनाया है, डाल दे सब.
अरे ऐसा
अरे अरे ये वो चम्मच मत ले, इतने चम्मच नहीं घान करने के. इतने चम्मच गंदा नहीं करना है. यस,
परफेक्शन एकदम माझ्याकडनं शिकून घ्यायचा.
हाँ, अभी इसमें टमाटो डालना है.
काटा है क्या टोमेटो?
नहीं
फोड़नी देने के बाद याद आया टोमेटो काटा ही नहीं.
<laughs> एवढी काय होते, मोबाईल आलेल माझा.
काय नाही होत. आता असा टोमॅटो टाकलेला आहे हिने, जो मला बिलकुल नाही आवडत.
दाखव दाखव,
बघा गाईस,
खा टोमॅटो घेतलाय.
ती आई कशी. टोमॅटो टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत
मसाला तो तू
मसाला. भरभरून टाकायचा.
टाक, नाही टाक, हा टाक, परत तेवढाच घे.
बस एवढा.
हम्म, बस मिर्ची बस. अभी इसको हिलाने का, मिक्स करने का.
चीज चीज ऐसा ठंडा हो गया भाजी मेरे अंडर आके ऐसा.
हाँ, अभी ये हल्दी
हल्दी, हलद, हलद है ना ये हलद गाइस, ये हलद.
हम्म हम्म डाल दे
आता अजून आता
बस.
थोड़ा सा
नहीं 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 नहीं, हल्दी ज़्यादा नहीं डालने. अभी हिला दे.
हलद को वाईट वाटेगा.
नाही असं काही नसतं.
आता
वो अम्बा भी डाल दे उसमें. हमारे घर में अम्बा था,
ये इधर हमने आंबा कापा था, घर में था वो.
वो डाल दिया.
हाँ.
ऐसे हमने अर्पण कर दिया मच्छी में.
अभी वो मच्छी भी डाल दे. मच्छी फ्राई नहीं होगा, टाइम नहीं है बच्चा.
ओके,
डाल दे.
ये बोटी डाल दिया, वावीची बोटी.
अभी इसको मिक्स करने.
ये इजी है रे मच्छी एकदम, कांदे का टेंशन नहीं है इसमें.
हम्म. नहीं.
ऐसा ऐसा सूखा सूखा बनाने का, अपन रस्सा ज्यादा नहीं बनाने
हाँ, लेकिन एक हाथ में कढ़ाई पकड़ने का, पकड़ से. हाँ.
ले. पिछले जन्म में मैं भी हलवाई थी, हलवाई थी मैं पिछले जन्म में, इसलिए देखो गाइस, ये देखो ऐसी मच्छी ऐसी मिक्स होनी चाहिए मसाले में.
हाँ हाँ.
बस ऐसी अगर मिक्स नहीं हुई, देखो
ताट रख दे.
डायरेक्ट ताट
हाँ, ताटावर पाणी.
थांब, ताट कैसा घेऊ ताट?
ताट मोठा घे.
शानी है मम्मी. मी बोलली मी कॅमेरा घेते, मला पुसताना घेतला यार.
ये हमारा लोचा हो गया, चम्मच गिर गया.
आके इधर अभी ओला ओला चिकट चिकट हो गया है.
तो अभी हम ये पानी ताट में डालते हैं. मी पुसते दे, तू बरोबर नाही पुसले.
ते मी पुसते काय
नको दे मला. नाही मला तुम्हाला सांगू काय काय माखलं इकडे.
पाय
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
पाय इसकी गलती है, मेरे को मत देखो कोई.
अगं साबण घ्यायला लागेल खाली पुसायला.
अ घेतला ना.
नाही थांब, तू दे मला दे.
अतिशय अफसोस झालाय मला.
ही असली का असंच होतं.
माझी काहीच चुकी नव्हती. मला बोलली ताट ठेवायचं, मी ताट शोधती तोपर्यंत हीच भाजी.
आता हे लक्षात ठेव, एखाद्या भाजीवर ताट शोधायचं असेल तर एवढा शोधायचं नाही, त्याच्यावर बसेल असं शोधायचं का त्यात आपल्याला पाणी घालता येईल आणि तो पाणी वाफ होऊन आतमध्ये जाईल असं ताट शोधायचा. हं?
पण मला खूप अफसोस, खूप अफसोस झाला मम्मी, खूप. मम्मी
<laughs> चेचेन तुला मी आता. हा? काय बस पुढे पण
सांस लेती हूँ तो कांड हो जाता है.
पुढे चालले आता बस सगळी पीठ आहे गव्हाचं खाली. चल दाखव ये.
किचन किचन माझ्यासाठी बनलाच नाही.
नाही नाही, अजून पाणी गरम नाही झालेलं आपलं होतंय.
मला माहिती आहे ना काहीच.
हाँ, अभी इसको ऐसे हम्म हम्म हम्म
जास्त रस्सावाली होगी ना.
ड्राय नाही केली रस्सा भातासोबत.
ओके, हे बघा गाईस, मच्छी
एक सेकंड ना. हा हम्म
मी बनवली गाई, मी मी बनवली. मम्मीने चम्मच सांडवला. मम्मीकडनं असंच होतं कधी पण.
हे आपण मीठ नाही ऍड केलंय, मीठ टाकायचंय.
वाव, हे टाक तू आता
मला दाखव.
मीठ. प्रत्येकाचा अंदाज तुमचा जे काही असेल. आम्ही थोडं कमीच मीठ खातो, म्हणजे मम्मीनेच सवय लावली ती आम्हाला आधीपासून.
हम्म
काय दिसतंय यार मम्मी.
मस्त ना
गरम गरम भात झालाय, लगेच बसू.
झालंय. हम्म अभी इसको ताट रखना है, अभी कान नहीं होना है, अभी शिजत ठेवना है. वो हमारी अभी सब्जी बन रही है ना, तब तक हम थोड़ा रेस्ट करते हैं. रेस्ट मतलब हम कचरे का डब्बा साफ करते. आणि तू?
बस. मी मी थोडा बे स्थान पन्न होते मी जरा.
हम्म हम्म
माझ्याकडनं असं काही होतं तर मला खूप जीवाला लागतं.
हम्म जसं काय दुसरा काय करणारच नाही आता ही कांड. रिंग लाईट चम्मच दोन सकाळपासून घरात येतात.
काय हे देवा, काय माझ्या सोबत का? मैं हमेशा फसती हूँ इन सब में. मी नाही, मी मनापासून खरंच नाही करायला जाते. कसं होतं काय माहिती.
पण का आता तू मनापासून करायला नाही जात म्हणून ते होत.
अरे तसं नाही, तसं नाही, तसं नव्हतं बोलायचं, तसं नव्हतं बोलायचं.
बोलली तू बोलली
मी माझं काम एकदम मनापासून प्युअर भावनेने करायला जाते.
नाही गेली तर ते होणार.
पण मग पण मग ते एक ती एक काय काय होतो काय माहिती. एविल आहे, नजर is real, नजर is real,
हिलाच लागते.
नजर is real. अशा प्रकारे मंडळी आमची भाजी झालेली आहे.
हम्म एवढा रस्सा आपल्याला पाहिजे.
आळू
हम्म.
मी बनवलेली भाजी आणि मी स्नॅप नाही घेणार असं होईल का? एक स्नॅप बंद आहे. जेवायला बसलोय
बस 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 बाय बाय नाही.
आम्ही, जेवायला वाढतील. मच्छी खाएंगे.
मग सांग कसं काय मसाला
स्वीटकॉर्न.
एवढं नको, एवढं नको बाबा.
अगं खा.
बरं या एवढं भाकू नको बस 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 बस.
ये अपनी प्लेट
रस्सा त्या बसलेला लगेच.
तर मग वंदना ही तशी
रेडी हो रही है. बस मला बोटी आहे.
मामी तुला चिकन देऊ?
दे, दे, जरा दे.
एक
मी ठेवला ना म्हणा, एक पण नको.
हे आले आपली प्लेट. अरे फोकस का नाही?
हो, तिने ना गावातच पुऱ्या होता.
दे इकडे ना. मामी तुम्ही भाकरी कशाच्या केल्यात? लाल आहेत त्या.
हा, लाल पटणी
आणि
ज्वारी टाकली, आता आपले तांदूळ राशन.
हा म्हणजे मला सांगता नाही आला ना यांना का मामीने माझ्या भाकरी आणल्यात मस्त लाल भाकरी आहेत, कशाच्या आहेत माहीत नाही, तर मस्त आणल्यात जाम भारी. आणि जेवण बनवत होती ना मामी मी, तर हिने तुझा डब्बा गपचूप परत उघडला. मग ते थांब आईने भाजी कशी केली बघू ते, खाल्ली ना मग ते आई भाजी भारी बनवते. तर तर मामीने पहिले जाम जेवण बनवलेली आहेत.
एक घास खाऊन बघितला.
रस्सा कसा झालाय?
मग मला आंबा दे,
एक नंबर
मला आंबा दे,
तुला आंबा देते, हिचा आंबा अटकले. अशी बाजरी बिजरी ज्वारी बिरी मिक्स केलेली आहे मामीने, मस्त भाकर केलेली आहे.
मिक्स करते. मासं बिना चमचीत असतो बिनाची भाकर ना, पण कमी ठेवली काय
काय देऊ तुला आंबा? घे. तर या जेवाला आजचा आमचा हा व्हिडिओ दुपारपर्यंतचा असाच आहे. आवडला रस्सा? आवडला रस्सा?
आंबा पाहिजे,
आवडला का सांग तरी. हम्म.
आंबा पाहिजे.
भारी झाले.
<laughs> मामी पण बोलते रस्सा भारी झाले. तर या जेवाला आजचा हा व्हिडिओ एवढाच होता.
म्हणून तिला बोललो.
आम्ही आता जेवण करतो. तर कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.
एकदम झकास.
आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye, thanks for watching. अगं.